सटाणा शहरात राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू असून रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालंय. परिणामी रस्ता अरुंद झाल्यानं वाहतुकीची कोंडी होत आहे. संबंधित विभागानं हे अतिक्रमण हटवावं यासाठी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कार्यकारी अभियंत्यास निवेदन देण्यात आलंय.
जाणारा राष्ट्रीय महामार्ग 752 जी या रस्त्याचे सध्या रुंदीकरणाचे, नूतनीकरणाचे काम सुरू आहे. परंतु या रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहे. संबंधित विभागाने अतिक्रमण काढल्याशिवाय काम सुरू करणे, अतिक्रमण काढल्यानंतरच काम सुरू करणे अपेक्षित होते. परंतु संबंधित विभाग कोणाच्या तरी दबावाखाली काम करत असून त्यांनी अतिक्रमण न काढताच रस्त्याचे काम चालू केलेले आहे. ज्या रस्त्याला जी रुंदी लागते ती रुंदी देखील आत्ताच्या परिस्थितीत त्या ठिकाणी उपलब्ध नाही आणि विभागाकडून आम्हाला चुकीच्या पद्धतीने माहिती देण्यात येते की एकसारखा रस्ता नाही आहे. परंतु कुठलाही रस्ता हा मंजूर होत असतानाच त्याला रुंदी एकसारखी ठरवली जाते. परंतु हा विभाग जाणून बुजून कानाडोळा करत आहे असा आमचा विभागावर आरोप आहे. ज्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमण असल्या कारणाने अनेक निष्पाप लोकांचे जीव गेलेले आहेत. त्या जीव गेलेल्यांना जबाबदार कोण? ज्यानंतर रस्ता होईल त्यानंतर जे जीव जाणार आहेत अजून त्याला जबाबदार कोण राहील असा आमचा विभागाला प्रश्न आहे. जर या विभागाला अतिक्रमण काढायचंच नसेल तर त्यांनी तसं सांगावं. या विभागाने आम्हाला लेखी दिलं अतिक्रमण काढण्याबाबत, परंतु त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव असल्या कारणाने ते अतिक्रमण काढत नाही आहेत.
यावेळी प्रशांत कोठावदे, प्रफुल्ल कुवर, चेतन सूर्यवंशी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.